आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची उपवासाची आमटी. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि जिरं वाटून घेणार आहे. त्यामध्ये मी आता पा पातेल्यामध्ये तेल गरम करत आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यात जिरं घालणार आहोत. जिरं गरम झालं, छान तडतडलं की मी त्याच्यामध्ये जे आपण बारीक वाटून घेतलेलं वाटण आहे ते ॲड करणार आहे. चवीला मीठ घालणार आहे. जे काही राहिलेलं उरलेलं आहे ते आपण सगळं पाणी घालून ते ॲड करणार आहे. आता मी मीठ घाल घालते आहे. उकळी आली की आपली शेंगदाण्याची आमटी रेडी आहे. आता ही दुसरी पद्धत दाखवते मी. पातेल्यात तेल गरम केलेलं आहे, त्यात जिरं घालणार आहे. इथे मी मिरची कापून घेतलेली आहे, अख्खी वाटलेली नाही आहे. ज्या लोकांना जर मिरचीचा त्रास असेल त्यांनी अशी कापून टाकू शकता गरजेनुसार. कूट घातलेला आहे, चवीला मीठ घालणार आहे आणि आपण त्याच्यात पाणी ॲड करून छान उकळी देणार आहोत. उकळी आली की आपली ही पण शेंगदाण्याची आमटी रेडी आहे. छान उकळी आलेली दिसते. खूप कमी वेळात होणारी रेसिपी आहे दोन्हीसुद्धा. हे बघा, अशा पद्धतीने मी दोन शेंगदाण्याची आमटी तयार केली आहे. एक पद्धत आहे जी मिरची कापून केलेली आहे आणि एक पद्धत आहे जी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटण करून आपण तिला फोडणी दिलेली आहे. दोन्हीची टेस्ट छान लागते, दोन्ही आमटी छान आहे, कमी वेळात होणाऱ्या आहेत दोन्हीही. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडली असेल, सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सब.